रिंकू राजगुरुच्या लग्नाबाबत, तिच्या जोडीदाराबाबत अनेकदा सोशल मीडियावर चर्चा रंगताना दिसतात. चाहत्यांना नेहमीच प्रश्न पडतो की तिचा जोडीदार कोण असेल, ती लग्न कधी करणार? याच प्रश्नांचं उत्तर आता स्वतःहून रिंकूने दिलं आहे. अलीकडेच रिंकूने लोकमत फिल्मीला दिलेल्या मुलाखतीत आपल्या लग्नाविषयी खुलासा केला. तिला विचारण्यात आलं, सोशल मीडियावर तिच्या जोडीदाराविषयी अफवा का पसरतात आणि याबाबत ती काय म्हणते? रिंकूने अगदी स्पष्ट उत्तर दिलं. ती म्हणाली, मी अजून माझा जोडीदार शोधलेला नाही. मला अजून असा कोणी भेटलेलाच नाही ज्याच्याशी मी लग्न करावं. माझे आई-बाबा जर मला योग्य मुलगा शोधून दिला आणि तो मला आवडला तर मी त्याच्याशी लग्न करेन. पण जर मला आधी कोण आवडला तर मी आई-बाबांना सांगणार की हाच माझा जोडीदार आहे. यातून स्पष्ट होतं की रिंकू अजून सिंगल आहे आणि लग्नाबाबतचा निर्णय ती योग्य वेळ आल्यावरच घेईल. रिंकूने या मुलाखतीत आणखी एक महत्त्वाचा मुद्दा मांडला, बॉडी शेमिंगबाबत. ती म्हणाली, मी कधी कोणाच्या दिसण्यावरून बोलत नाही. काही लोकांना आजार असतात, परिस्थिती असते, त्यामुळे त्याचं वेगळं दिसणं स्वाभाविक आहे. वाईट दिसण्याची कोणाला हौस नसते. देवाने जसं दिलंय तसं स्वीकारावं. प्रत्येकजण आपल्या परीने सुंदर दिसतो. ही गोष्ट खरंच विचार करायला लावणारी आहे, कारण आजच्या सोशल मीडियाच्या युगात बॉडी शेमिंग ही एक मोठी समस्या झाली आहे आणि रिंकूने यावर अतिशय प्रगल्भ मत मांडलं. याच मुलाखतीत रिंकूला विचारलं गेलं की ती सेलिब्रिटी असून किती फिल्मी आहे. त्यावर ती हसत म्हणाली, मी अजिबात फिल्मी नाही. मी खूप भावनिक, संवेदनशील आणि अतिविचार करणारी मुलगी आहे. जशा सगळ्या बायकाच असतात, मुली असतात, तशीच मी आहे. मित्रांनो, रिंकू राजगुरूने स्वतःबद्दलचं मत खूप प्रामाणिकपणे व्यक्त केलं आहे. चाहत्यांना तिच्या आयुष्याबद्दल थोडं अधिक जवळून जाणून घेण्याची संधी मिळाली. आता चाहत्यांना तिच्या पुढच्या प्रोजेक्टची उत्सुकता लागली आहे. आगामी काळात ती कोणत्या चित्रपटातून प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे हे पाहणं खूपच रंजक ठरणार आहे. तर मित्रांनो, तुम्हाला रिंकू राजगुरूचं वक्तव्य कसं वाटलं? तिच्या मतांशी तुम्ही सहमत आहात का? तुमचं मत नक्की काय आहे कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.